निखिल दादा good night. Good night Nikhil दादा. झालं का जेवण निखिल दादा? मनोज दादा डुगे. <laughs> बोल मनोज दादा, झालं का जेवण वगैरे? लाईक केलं, thank you like केल्याबद्दल. झालं का जेवण वगैरे? झोपली नाही का अजून? नाही, आज नाही झोपली. माऊ पण नाही झोपली अजून. म्हटलं चाल थोडा वेळ लाईव्ह घेते, माऊ जागी येतं.
झोपून राहा जा गपचूप. <laughs> अरे, आज लाईव्हच नाही घेतली मी एक पण सकाळपासून आणि संध्याकाळी घेतली तर पब्लिकच नव्हतं त्या लाईव्हमध्ये. एक दोन जणं आले आणि मग ते तेवढ्यात काही वॉच टाईम भेटला बी नाही आणि दुपारी घेणंच नाही झाली 2 वाजता लाईव्ह. तर चल आता चालू उठून देते लाईव्ह करून अर्धा एक तास, आले तर आले, नाही आले तर नाही आले, मग चालू करून ठेवून देत होती. म्हणून दादा म्हणता हा ना, चालू करून ठेवून देत होती. म्हटलं आले तर बोलेल, नाही आले तर मग चालू ठेवून देईन. किती राहिला वॉच टाईम माया ना? 700 राहिला, 700 बरोबर 700 बाकी आहे आता. भुसावल फेस बघायचा आहे. या टायमाला नाही दाखवत मी फेस दादा. CCWC माझे व्हिडिओ आहे माझ्या फेसवरती. शारदाताई हाय, लाईक डन. शारदाताई, कशा आहात तुम्ही? झालं का जेवण वगैरे? हाय. ओप्पो का गई? बॅक कॅमेरा ओपन है मेरा. नेट फ्री आहे तर चालू करून म्यूट करून झोपून जायचं. हो, नेट वगैरे फ्री आहे, तसंच करीन आता, चालू ठेवून देईन. पण चालत नाही ना ते लाईव्ह, म्हणून मी ठेवत नाही. नाहीतर काय चालू ठेवायले, पण ते लाईव्ह चालतच नाही तशी. माया चॅनलवरती नाही चालत तशी. गजानन दादा, 4 number like done. Thank you Gajanan दादा. झालं का जेवण? दोन तीन वेळा म्हणून आता तशी चालू करून ठेवून पाहिली मी ना, पण चालत नाही तशी लाईव्ह त्याच्यामुळे. हाव का? हाव ना, चालत नाही तशी. दोन तीन वेळा चालू करून ठेवून दिली, पण काहीच भेटतच नाही काहीच. बरं बरं. शारदाताई म्हणता, आणखी घरी नाही आली, शिबिरमध्येच आहे. हो का? हो, 3 दिवसाचं शिबिर आहे ना तुमचं. काल दिसतं गेल्या तुम्ही. जेवण वगैरे झालं का शारदाताई? गजानन दादा म्हणता, माऊ केव्हा झोपणार? माऊ नाही झोपत एवढ्या लवकर गजानन दादा, अजून जागीच आहे. मीनाक्षी ताई म्हणता, शेतकरीकडे मी तिकडे, <laughs> शेतकरी इकडे मी तिकडे. <laughs> शारदाताई म्हणता, उद्या घरी येईल. ओके ओके, उद्या येणार का आज? चालेल. कसं झालं शिबिर वगैरे? चांगलं चालू आहे ना? मीनाक्षीताई म्हणता, 5 number like done. Thank you मीनाक्षीताई. झालं का जेवण वगैरे मीनाक्षीताई?
मीनाक्षीताई म्हणतात विद्याकडे. विद्याताईंची पण चालू आहे का लाईव्ह? अंबाबाई आली माझी पिल्लू. अरे बापरे, <laughs> अंबाबाई आली माझी पिल्लू, म्हणून पिल्लूच्या मागे पिल्लू पडतंय वाटते. <laughs> गजानन दादा कसं काय माऊ? मस्त गजानन दादा, मस्त आहे. तुमचं कसं आहे? मीनाक्षीताई हसताय. <laughs> हां, म्हणून पिल्लूच्या मागे पिल्लू पळत पळत येतं. <laughs> शारदाताई म्हणतात नेट बराबर चालत नाही ग इकडे. हो, नेटवर्क इश्यू असेल तिकडे, कारण एक साईडला असते ना शिबिर असं, त्याच्यामुळे असतं नेटवर्क इश्यू थोडा. मीनाक्षीताई म्हणतात काय खरं नाही ग बाई माझं. <laughs> आणि हसताय. भारी भारी हा, मस्त नाव ठेवलं आता पिल्लू, माझी पिल्लू. <laughs> शारदाताई म्हणता एक नंबर शिबिर झालं. वा मस्त मग शारदाताई. म्हणून दादा म्हणता हो का अंबाबाई, मी आत्ताच कमेंट केल्या थोड्या आणि आता झोपणारच तर डुगी दिसली. मी सहज चालू केलेली, म्हटलं जाऊ दे चालू करून ठेवून देते थोडा वेळ, कारण आज काहीच नाही भेटला ना त्याच्यामुळे. मीनाक्षीताई म्हणता कोण कुणाचं पिल्लू? <laughs> मनोज दादाचं तुम्ही पिल्लू. <laughs> त्यानं कमेंट केली ना वरती बघा ना, अंबाबाई आली माझी पिल्लू. मीनाक्षी तू दिसला तिथे म्हणून मी बोलत होते तिथे. तू दिसला तिथे म्हणून मी बोलत होते. शारदाताई म्हणता हो सगळीकडे जंगल आहे, नेटवर्क प्रॉब्लेम असतो. हां, नेटवर्क इश्यू राहतो ना मग जंगला साईडला तर राहतोच राहतो. मनोज दादा म्हणता पिल्लू काय लहान आहे का? <laughs> लहानच आहे बाबा, लहान आहे ते पिल्लू, सर्वात लहान आहे ते आपल्यामध्ये तरी. सूरज दादा आले, जय शिवराय ताईसाहेब नमस्ते, तुमचे जेवण झाले की नाही? जय शिवराय सूरज दादा, हो माझं जेवण झालं, तुमचं? मीनाक्षीताई म्हणता शेतकरी आणि हसताय. मनोज दादा म्हणता हो का अंबाबाई? म्हणा पिल्लू. <laughs> आता नवीन नाव चेंज कर म्हणत दादा तू, अंबाबाई सोडून पिल्लू. <laughs> शोभतं नाव पण ना, भारी आहे. सूरज दादा म्हणता ताईसाहेब आहे का गरीब माणसाची ओळख तुम्हाला? मग आहे ना सूरज दादा, अशी कशी विसरेल. आहे आहे.
मीनाक्षी ताई म्हणता, शेतकरी माणसं विसरत चाललेला आहे बरं का. <laughs> थोडी आयदास कमी होत आहे त्याची, माहिती आहे का मीनाक्षी ताई? थोडं थोडं चालू आहे. जेवढं आपण हुशार हुशार म्हणतो त्याला, तेवढं तेवढं त्याची कमी कमी चालू आहे थोडी. <laughs> नको बाई पिल्लू बिलकुल. <laughs> पिल्लू बिल्लू <laughs> नको बाई पिल्लू बिल्लू. <laughs> भारी आहे ना मावशी नाव, एक नंबर नाव आहे. अंबाबाईपेक्षा बरं नाही का? कोण विसरत चाललं पिल्लू तुला? <laughs> मीनाक्षी त्यांना नको, मला नाही आवडत. <laughs> आहे कोणतरी. अरे बापरे, आहे का कोणतरी? मग जाऊ द्या, <laughs> जाऊ द्या मग, कॅन्सल. कोणतरी आहे मग कशाला. अंबाबाईच बरं आहे. <laughs> हो, ते पण आहे. अंबाबाई मस्त नाव आहे. आणि तू एकटाच म्हणतो त्यांना अंबाबाई, बाकी कोणीच म्हणत नाही. फक्त मनोज दादाच अंबाबाई म्हणतो. कोण आहे अंबाबाई? <laughs> शुभम दादा म्हणता, मनीषा ताई नमस्कार हो. नमस्कार हो शुभम दादा. झोपले नाही का अजून? झालं की नाही जेवण? मनोज भाऊ नमस्कार करताय. शुभम दादा, मीनाक्षी ताई म्हणता शुभम नमस्कार. मनोज दादा म्हणता शुभम दादा नमस्कार. जितेंद्र दादा म्हणता like done. Thank you Jitendra दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. शुभम दादा म्हणता मीनाक्षी ताई नमस्कार. मीनाक्षी ताई म्हणता शेतकरी तुझी तीक्ष्ण नजर आहे की. जितेंद्र दादा म्हणतायत नमस्कार जी, नमस्कार. Welcome, welcome to my live. आपको स्वागत है मेरे लाईव्ह में. शुभम दादा म्हणताय डोले झोपूक झापूक, <laughs> डोळे झापूक झुपूक होत आहे <laughs> 220च्या स्पीड. बापरे शुभम दादा, काही खरं नाही बाबा तुमचं. सूरज दादा म्हणतात ताईसाहेब चार चौथ्या लाईक केलेला आहे. Thank you Suraj दादा.
मनोज दादा म्हणता, कोण विसरत चाललंय तुला, मला टोमणे मारती का? <laughs> शुभम दादा म्हणता, bye bye, good night, good morning. Bye bye, good night, good morning Shubham दादा. जितेंद्र म्हणता, कहाँ से हो आप? मैं भुसावल से हूँ, आप कहाँ से हो? मीनाक्षी ताई म्हणता, नाही रे तुला नाही. जितेंद्र म्हणता, subscribe done. Thank you Jitendra दादा सबस्क्राईब करने के लिए. शुभम दादा झोपताय, झोपा झोपा लवकर, जा लवकर. मीनाक्षी ताई म्हणता, समोरून जाताना पण ओळखत पण नाही दाखवत. <laughs> बापरे मीनाक्षी ताई, टोमणे चालू आहे मीनाक्षी ताईंचे टोमणे. बरं बरं, तेच म्हटलं, समजले मला टोमणे कोणाला मारताय मीनाक्षी ताई, टेन्शन नका घ्या. जितेंद्र म्हणताय, गोरखपूर उत्तर प्रदेश से. Okay okay. Meenakshi ताई म्हणता, समजलं तुला, जरा लक्ष दे. मनोज म्हणता, एवढा विचार करत बसायचं नाही. शुभम दादा म्हणता, उद्या कॉलेज आहे मला. ओके ओके, कॉलेजला जायचं आहे का उद्याच? जितेंद्र म्हणताय, good night, bye bye. Good night, bye bye. धन्यवाद मेरे लाईव्ह में आने के लिए जितेंद्र दादा. मीनाक्षी ताई म्हणता, मी नाही करत विचार, गेले उडत. चला बाय, गुड नाईट सर्वांना. बाय, गुड नाईट मीनाक्षी ताई. शुभम दादा म्हणता, bye bye, tata, bye bye, tata, good night. झोपा लवकर, तुमचे 220च्या स्पीडमध्ये तुमचे डोळे लपकताय. मनोज दादा म्हणता, अब्बाबाई नाचताय. चल डुगे, झोपतो मी पण. हो हो मनोज दादा झोप, मी पण थोडा वेळ ठेवते चालू आणि मग करते बंद. हो मग, जे ओळखत देत नाही ते गेले उडत. <laughs> जे ओळख देत नाही ते गेले उडत. काही खरं नाही मावशीचं बी. हा ताईले भारी आहेत मीनाक्षी ताई. तू पण झोप डुगे. हा रे झोपते मी पण, थोडा वेळ ठेवते चालू, आले ठीक सर्वे, नाही तर मग बंद करून झोपून जाईन. Bye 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 bye, good night Manoj दादा. सूरज दादा बाय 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 सूरज दादा, गुड नाईट. तुम्ही पण खूप दिवसानंतर आले लाईव्हमध्ये.